तर मित्रांनो, विषय घरामध्ये चाललेला आहे गंभीर, गांभीर्याचा विषय. म्हणजे विषय आहे स्वीटीच्या बांगड्यांचा. आता तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी समजावून. डायरेक्ट इकडं मैफिल बसलेली आहे. राणी आहे, पूजा आहे आणि आई आहे. ह्यांचा मगापासून विषय चाललाय बांगड्यांचा विषय. स्वीटीला घ्यायच्या आहेत बांगड्या. जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आई गेली होती स्वीटीसाठी छल्ला करायला, पण स्वीटी म्हणली छल्ला नको, ते काय ओल्ड मॅन ओल्ड बाया वगैरे छल्ला वगैरे लावतात, तर मला बांगड्या घ्यायच्या. तर स्वीटीला बांगड्या आवडल्या होत्या, गोल गोल होत्या. दोन किती होत्या बांगड्या?
सहा.
सहा बांगड्या होत्या.
सहा होते की, ह्या हातातलं तीन आणि ह्या हातातलं तीन.
तीन तीन बांगड्या, सहा. तर सहा बांगड्या त्या बायाने सांगितली किंमत 4000.
त्या 1 ग्रॅमच्या होत्या ना तसल्या सोन्याच्या बांगड्या.
1 ग्रॅमचे 4000 रुपये सांगितली किंमत. पण एवढं बजेट नसल्या कारणानं ते बांगड्या कॅन्सल केल्या. तर काल विषय झाला की आई तो जो छल्ला होता तो छल्ला कॅन्सल करून त्याचे पैसे आईने ठेवलेले 2000 रुपये.
हो का बांगड्या.
मग 2000 रुपयाच्या वरती जेवढा पण खर्च होईल बांगड्याला, आता काय कमी जास्त करेल माहित नाही. चार किंमत सांगितली, हे म्हणताल 2 पर्यंत देईल का? 2 पर्यंत असतंय. शे 500 रुपये बघू इकडं,
देईन की. चांगलं.
500, 700, 800 रुपये कमी कर. हे बघा, हे बघा, ह्या बांगड्या स्वीटीला आवडल्या होत्या. 1 ग्रॅम ज्वेलरीच्या आहेत वाटतं, I think. हे बघा.
चुड्याच्या मध्ये घालते ते मागं मोहर मध्ये ते बा नवऱ्याला चुडा वाटतात ना, त्यात त्यात घालते ते मागं.
हां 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 चुडा भरते त्या माग पुढे घालतात का?
हा, मागं मोहर मध्ये.
हा, मग आवडल्या तर ही बांगड्या कोणी घ्यायच्या असतात, मला असं म्हणायचं, म्हणजे कोणी घ्यायच्या असतात?
हिरव्या. तिची हौस आहे, कुणी घेतलं तरी जमत्यात. ह्यांनी छल्ला घ्यायचा होता.
जमतात ना? मग हिने छल्ला घ्यायचा म्हणजे ही छल्ला म्हणजे मीच पैसे दिलेले आहेत त्या, तिने नेमं भरलं, मी नेमं भरलं, म्हणजे आम्ही 2000 रुपये देतो इकडून, बरोबर की नाही? तर बाकीचे उरलेले पैसे सागरने किंवा ताईनं किंवा स्वीटीनं स्वतः भरावेत, बरोबर का नाही?
फोन लाव का ताईंला?
लाव लाव फोन.
ताईंला म्हणती वरच पैसे सोडता का?
वरचं पैसे सोड, जेवढं होईल 1000 हो, 1500 हो, 500 हो, होय. आम्ही 2000 भरतो, आवड आहे तर मग हाऊस आहे तर मग आम्ही सगळ्या गोष्टी का करायचा?
हौस आहे आपलं करायचं.
हाऊस आहे तिला तर मग त्यांनी पण थोडंफार पैसे भरावेत ना.
हो, ताईंनी उचलला, बोला.
ताये
हा.
काय करते? ब्लॉक करतोय. आ आ सुटी आहे.
सुटी इथं सुटी.
अगं सुट्या, अगं कसल्या बांगड्या आवडल्यात ग तुला?
ते सोन्याच्या आहेत, म्हणजे त्यात 1 ग्रॅम सोनं आहे.
बरे बरे, आता काय करीतो, आता इथं 2000 रुपये जमा केल्यात बघा आम्ही सगळ्यांनी.
सगळ्यांनी का?
मग काय आता पैशाचा तुटवडा आलाय, तर ती 4000ला सांगितल्यात त्या बाईने.
हा.
मग 2 आणि 4 ह्याच्यामध्ये जेवढी किंमत येईल तेवढं 2च्या वरचे पैसे पाठव, मग तुला आणतो इथं जाऊन.
अय.
आ
बर.
सागरला सांग म्हणून.
नाहीतर सागरला सांग म्हणा. सागरने म्हणतो 2000 मी गोळा केल्यात, बरोबर?
हा.
ओके.
आईने दिलेत, आईने.
हा, तेच. आईला कोणी दिलं? मॅच दिलं की. हा.
होय.
हा, मग 2000 रुपये झालं तर मग वरचे जेवढं समज हजार 1500 झालं, 1500 झालं, 700 तू भर मम्मीकडनं घेऊन, 700 सागरकडनं घे.
होय.
चालेल का? तर जातो मी बांगड्या आणायला, नाहीतर काय मी घरात बसूनच आहे.
नाही, मला बांगड्या पाहिजेत.
आ?
बांगड्या पाहिजेत मला.
पाहिजे ना? मग एक काम कर, जा सांगितलेलं काम कर. आता मम्मीकडे दे फोन.
मम्मी.
नाही, बरोबर का नाही मित्रांनो, तुम्ही सांगा. स्वीटीला खूप छान बांगड्या आवडतायत, तर मग सगळ्यांनी हॅलो.
व्हिडिओ घेतोय का काय?
हा, व्हिडिओ चालू आहे.
होय.
अगं, स्वीटीला बांगड्या आवडल्या, 2000 रुपये आम्ही वर्गणी गोळा केले.
वर्गणी नाही गोळा केली. आईचं पण आई तिला छल्ला करायला गेलती, ताई म्हणली छल्ला नको आई, मला बांगड्या पाहिजेत.
हा, बरोबर आहे तिला.
गोळा केली.
काय काय?
तू कुठनं गोळा केली?
अगं, मीच दिले तर आईला पैसे नाही म्हणे. आई दिलेत का नाही? तुझं लाडक्या बहिणीचा 8000 आल्या तर.
ते हा, ते 8000 गेलं.
लाडक्या बहिणीचा 8000 आल्या तर 14,000, 14,500 रुपये खर्च झाला काल. वरच्या आठच्या वरचे 6,500 म्या भरल्या तर आणि त्यातले तिने 2000 वाचवल्या तर.
होय.
हा.
इकडं भरलं, इकडं वाचवलं.
हा, मग ती पैसे जे आहेत तर मग मी माझेच समजायचे थोडक्यात, बरोबर की नाही?
हा, बरोबर की.
हा, मग आता 4000ची किंमत होती बांगड्यांची, 2000 रुपये जमायतात. आता ते कमी जास्त करून समज 3000ला ठरलं तर मग हजाराचं मॅनेज करा.
हा.
500 सागरला पाठवा सांग, 500 तू मॅनेज कर.
बर बर.
झालं कमी तर बरं जरा कमी.
लग्न झाल्यावर काय करू?
आणि अजून अडीचलाच भेटलं किंवा मग दोनलाच झालं डन तर मग ठीकच आहे.
हा, नाही, अडीच पतवर होईन असं वाटतंय हा.
वाटते तिथं बसून काय अंदाज अनुमान लावते का हवामान खात्याचा?
होय सर.
हा.
लग्न झाल्यावर आता काय करू?
होय तू कधी यायचं इकडं?
एक पोतं घेऊ मामाच्या चौकात बसायचं, चिल्लर गोळा करत, 500 ह्याच्याकडनं घे, 500 ह्याच्याकडनं घे,
आता
आता नाही, हाऊस पण करायची, पैसे पण नको म्हणल्यावरती कसं व्हायचं?
कसलं बोलते.
ऐक की, बागातनं जाऊन आंबा आणले, तू पाहिजे होता ना काही तर.
अहो. कशाला नाव काढते आंब्याचं? मी काल 4 किलो आंबे आणल्यात, फ्रीज मध्ये तसेच पडून आहेत अजून. एक
होय, मग खायला येऊ काय?
या या, संपल्या तर तीन राहिल्या तर येऊस तर संपून जात्या.
आता मला फ्रीज मध्ये पडल्या तू.
बर.
तू इकडे कधी यायचं सांग.
हा.
तू इकडे कधी यायचं?
काय शुक्रवारी तसलं आहे की देवाण घेवाण काय गहनाभर?
हा, तीच तीच मग उद्या संध्याकाळी इथं हजर का सगळी?
उद्या संध्याकाळी नाही तर परवा दिवशी पहाटच येतो.
पहाटे नको येऊ, तुझी पहाटे 10-12 वाजता असते पहाटे.
नाही, मी पहाटे येतो म्हणजे येतो पण संध्याकाळ.
पहाटे आमची डाळ शिजली पाहिजे बघ.
तुला पहाटे 6 वाजता तुझ्या दारात टच झाला म्हणजे बस का?
7 वाजता, 7-8 वाजता.
6 वाजता डाळ शिजली पाहिजे, इथं कोण नाही.
अगं तू डाळ शिजाय, अगं डाळ शिजायला काय आम्ही त्याच्यात जाळ घालत बसू का?
नाही नाही, आईला, पूजाला, प्रियंकाला इथं पाहिजे. तू ये पहाटे, ह्यांना दे लावून.
मी पाठवतो ह्यांना होतं परवा दिवशी.
हा, दिरा पण ते भाऊजाई काय म्हणतात त्यांना, जावा पण येते कधी 9-10 वाजता त्यांची कामं उरकून.
हा. बरं, मग शुक्रवारी माघारी येतो आम्ही सगळे.
झाल्यावर, सगळं झाल्यावर म्हणा की.
तो या चालेल, माघारी इथंच राहायचं असतं लग्न उस्तर आता.
शुक्रवारी लगेच माघार येतो.
नाही, परत रविवारी येतो तायच इकडं काम दम सगळं आवरून आपटून येतो की.
नाही नाही, उद्या आलं तू जा की मग माघारी. सगळ्यांना, लेकरांना, पूजाला, यांना राहू दे की आईलाही.
आणि मी इथं काय इथं हे खाऊ का, भांडे खाऊ का?
कांद कांद.
कुठं बाई मामा बाहेर दोघ जण काहीतरी करून खावं.
अरा.
बोलवलंय की नाही का, त्याला फोन करून सांगितलं या
कोणाला?
भैयाला.
शंभू गायब झालाय सकाळी, अजून नाही.
हा, ते गेलं कुठं यार करायला, इकडं आलोय म्हणला.
तो कुठं पडले तो हवा जाते तो किती.
हम्म हम्म हम्म.
हा, सांगितलं त्याने.
बघू कुठं दे बघू का?
पण ते उद्या आल्यावरती परत जायचं नाही.
बघू.
आणि ती जी आण बरं का ते साऊंड आण त्याच्यात टाकून.
तो पुढे पुढे मी घातलं काय?
काय आणू?
साऊंड आण आठवणीने.
साऊंड डीजे नाचायला पाहिजे. बरं ठीक आहे, आणि तो ध्यान कर निघताना उद्या टाकायला.
हा, माझ्या जरी ध्यानात नाही राहिलं तर फोन करून आणतो.
उद्या जायचंय.
परवा परवा पाठ चालतंय. ते ज्वेलरीचं काय करायचं सांग.
बघा की, आणा की, बघा कसं देतात काय ते.
चालतंय, जातो मग, तुला फोन करतो कमी जास्त ला.
हा हा.
ठेवू का?
हा, ठेव ठेव.
ठेवा आहे.
हम्म.
दे 2000, चल दे की, ठेव.
किती?
हा, कधी देते?
आता लगेच.
आईला असं वाटायला छल्ला घेतलेला परवडल.
मला लगेच जायचं. ए राणे, चल का.
छाला तर लय महाग होता.
हा, 1,500-2,000 पर्यंत आला असता.
नाही, चला, असं किती मागवता? 2100 2200 काहीतरी रुपये होता.
हा.
हा.
चार त्याचं काय होतं तुम्हाला सांगते, काय बांगड्या घेतल्या ना तर थोड्या दिवस वापरून ते लग्न बिग्न होईपर्यंत, तिथनं पुढं त्या पडून राहणार, कलर निघून जाणार,
एक एक
हा.
खडे पडणार, असं होतं.
एक छाला बैल होता.
नाहीतर मग अन्नपूर्णा वगैरे असं द्यायची गिफ्ट काहीतरी, असं तुम्हाला द्यायचंच आहे तर.
द्यायचं तिला गाली जोग पाहिजे.
लिहाजोगं पाहिजे वे.
हा, बांगड्या तर पाहिजे, छल्ला तर पाहिजे.
मग द्या आपलं बांगड्याच.
ते बांगड्याचा लय तिने रेडिओ ठीक केला.
लय त्याच्यात मन गेलंय ते, एकतर एकायच्या बी नाहीत बांगड्या, तिचं जर नाही दिलं तर लय मन गेलंय
पाणी पडायला लागलं.
आता पैसे आणते हा लगेच.
तिचं.
आण आण आण. काय रे बाबा, बोरचं पाणी पडायला लागलं, बंद कर.
बोरचं पाणी पडायला.
ए तू नको करू, थांब मम्मी करा.
करते करते करते, हुशार आहे. कधी हुशार व्हायचं कर रे.
भीती वाटते हो लहान पोरांना.
कशाचं भीती भीती, मोठं झालंय ते आता सगळं.
ती वय
लाल दाब.
लाल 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 आहे तात्या.
लाल.
हा.
हुशार झाले, हिरवं दाबते.
लाल लाल.
बोला की.
बघू आईचा गल्ला.
खाल पाकिट मध्ये भरलं होतं.
आता काय पाकिटच घेतलंय नवीन करकरीतच.
अगं I, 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 आमच्या आईचं असं पहिलं पाकिट होतं.
काल काय म्हणते ते मला सकाळी येऊन म्हणते ते साखळे करा, एवढं पैसे पर्स मध्ये बसत नव्हतं आणि साखळे आले तर कुठं ठेवावं कुठं नाही तेच कळलं नाही.
हे काय कानात साखळ्या घातल्या लगेच आहे. बघू.
कानातलं घासलं दिसलं चकाचक मध्ये.
आहे तो कृष्णाचा गल्ला नाही ना फोडला बिडला?
अरे बाबा, त्याचा कशाला गल्ला फुटतो?
कृष्णा तुझा गल्ला र.
त्याचा गल्ला कशाला काय करायचं मला गल्ल्याचा?
तो कसा बघतोय तुला नोट देऊ का एक गल्ल्यात टाका?
आपण घेतलेलं गल्ला भरलं का तुमचं?
देऊ काय नोट देऊ काय?
500, 600, 700, 800.
आ.
लगेच हा.
दे तुझ्या गल्ल्यात टाक, जा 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 जा, पटकन गल्ल्यात टाक.
अय, मला तेवढेच पैसे तर राहते की 10-5 रुपये दे इकडं. ए, तुझं काय गल्ला, मला नाही ते पैसे जाऊन.
बर ठीक आहे, चला.
500 खाली मावशी. बरोबर ठेवलं.
पिऊ बाय बाय कर कॅमेराला. Bye bye.
2000 बघ.
बाय कर बाबू.
किती झाले?
2000.
हे किती झाले? 1000 आणि 1000 2000. ते किती तर 50 दे कृष्णाच्या गल्ल्यात टाकायला.
150 रुपये.
होय वा.
मला राहू दे की एवढं थोडं.
कृष्ण घे 50 दे की. हे जरा कृष्ण गल्ल्यात टाक. चला.
माझं पाकिट मोकळं ठेवायचं काय मग माझे?